नमस्कार, मी उज्ज्वला मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गौरी गणपतीच्या फराळासाठी आज आपण एकदम रेशनच्या तांदळाचं जाळीदार असं अनारसं कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. अनेकदा काय होतं, अनारशाचं नाव घेतलं की बहुतेक जणींना खूप टेन्शन येतं. अनारसं तेलात टाकलं की विरघळतं किंवा अनारशाला जाळी पडत नाही किंवा अनारसे खूप कडक होतात, चिवट होतात. आज आपण एकदम सविस्तर आणि पारंपरिक पद्धतीने अनारसे कसे बनवायचे ही रेसिपी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात महत्त्वाचं, आपण तांदूळ कोणतं घेतोय त्यावरती आपल्या अनारशाचं सुद्धा बेस अवलंबून असतो. इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. अगदी रेशनचा तांदूळ घेतला तरी चालेल. इथे रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात तुम्ही घेत असला तरी एक वाटी घ्यायची आणि वाटीने तांदूळ मोजून घ्यायचा. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आणि दोन वाट्या माशा बरोबर अर्धा किलो भरतात. स्वच्छ चार पाच पाण्याने तांदूळ आपल्याला धुवून ठेवायचा आहे आणि तीन दिवस आपल्याला हे तांदूळ भिजायला ठेवायचं. तीन दिवस रोज याचं पाणी बदलायचं. पाणी बदललं की तांदूळ परत दोन पाण्याने धुवायचा आणि परत त्यामध्ये नवीन पाणी घालून ठेवायचं. असं आपल्याला किती दिवस करायचं तर तीन दिवस आपल्याला सतत करायचं. चौथ्या दिवशी आपल्याला तीन दिवस तांदूळ आपण भिजायला ठेवला, चौथ्या दिवशी तांदूळ परत एकदा आपल्याला जे पाणी आपण पहिलं घातलं होतं ते काढून घ्यायचं, परत एकदा चांगलं धुवून घ्यायचं आणि नंतरनं तांदूळ असा निथळून एका कॉटनच्या कपड्यावरती तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा. आता इथे सुकवताना आपल्याला उन्हात वगैरे अजिबात सुकवायचा नाहीये, फॅनखाली सुद्धा सुकवायचा नाहीये. तर किचन वाट्यावरती अगदी तुम्ही कॉटनचा कपडा घातला आणि किचन वाट्यावरती दोन तासभर आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा आहे. तांदूळ पूर्ण कोरडा अजिबात करून घ्यायचा नाही, तर तांदूळ हा दमट असला पाहिजे एवढाच आपल्याला सुकवून घ्यायचा. मिक्सरचं बारीक भांडं वापरायचं. आपल्याला तांदूळ मिक्सरला वाटून घेताना शक्यतो आपल्याला बारीक भांडं इथे वापरायचं आणि तांदूळ आपल्याला दळून घ्यायचा, म्हणजे मिक्सरला असं वाटून घ्यायचा. आता इथे तुम्ही बघू शकताय, जसं आपण अगदी तांदूळ कुटून घेतो तसं आपल्याला इथे दळायचं. झिरो नंबरची जी चाळणी असते तांदूळाचं पीठ चाळण्यासाठी त्या चाळणीचा वापर करायचा. तर इथे एकदम बारीक असं हे पीठ वाटलं गेलेलं आहे आणि पिठामध्ये दमटपणा आहे.
पिठामध्ये दमटपणा असलाच पाहिजे याची काळजी घ्यायची, म्हणजे तांदूळ आपल्याला जास्त सुकवायचा नाही. विलायची पावडर एक चमचा घालून घेतलेले. आता काय होतं, अनेकदा प्रत्येक जणीला प्रश्न पडतो की आपल्याला गूळ किती घालायचा. आता मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे, आपण वजनी जरी तांदूळ मोजून घेतला असेल तरी आपल्याला एखाद्या वाटीने त्याचं माप घ्यायचं. त्याचं कारण की आपल्याला गूळ घालण्याचा अंदाज येतो. दोन वाट्या तांदळासाठी एक वाटी गूळ आपल्याला टेचून पातळ केलेला घालायचा. शक्यतो गूळ हा टेचून पातळ करायचा आणि मग वाटीने त्याचं माप घ्यायचं आणि मग हा गूळ आपल्याला पिठामध्ये घालून घ्यायचा. अजून थोडासा गूळ माझा शिल्लक आहे, तो जर पुढे जाऊन लागला तर तो मी यामध्ये घालणार आहे आणि मी तेव्हा तुम्हाला सांगणार सुद्धा आहे की मी तो घातलेला आहे की नाही घातला. तर इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. व्यवस्थित गुळामध्येच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो अगदी तसं हे पिठाचा मळून मळून आपल्याला गोळा बनवून घ्यायचा. लक्षात ठेवा, गूळ थोडासा मी शिल्लक ठेवलेला आहे, कारण आपल्या हाताची जी गरम ऊब असते त्यांनीसुद्धा पातळ होतं, गूळ पातळ होतो. पीठ आपलं दमट आहे त्यामुळे आपल्याला गूळ थोडासा शिल्लक ठेवलेला आहे. तर इथे आपण गोळा व्यवस्थित बनवून घेतलेला आहे आणि एवढा गूळ आपला शिल्लक आहे. आता आपल्याला हे पीठ दोन दिवस भिजण्यासाठी ठेवायचं. दोन दिवसानंतरनं तुम्ही इथे बघू शकता पीठ किती छान असं भिजलं गेलेलं आहे. अगदी बोटं त्यामध्ये सहज दबली जातात आहे. आणि जो गूळ आपला शिल्लक राहिला होता तो सुद्धा मी जेव्हा पीठ आपण मळून भिजायला ठेवलं तेव्हा दुसऱ्या दिवशी तो गूळ मी त्यामध्ये घालून परत एकदा पीठ मळून डब्यामध्ये झाकून ठेवलं होतं. आता दोन दिवसानंतरनं तुम्ही इथे बघू शकताय पीठ एकदम पेढ्यासारखं मऊ लुसलुशीत झालेलं आहे. आणि आता आपल्याला याची अनारशी बनवून घ्यायची. आता अनारशी बनवताना अगदी छोटे छोटे गोळे बनवायचे. शक्यतो तुम्हाला जर जाळीदार अनारशी पाहिजे नसेल तर अनारशी थापताना पातळ थापायची आणि जर तुम्हाला जाळीदार अनारशी नको आहे, जास्त कडक अशी कुरकुरीत नको आहे, तर थोडीशी अनारशी जाड थापून घ्यायची. सगळ्यात पहिले एका प्लेटमध्ये मी खसखस घालून घेतलेली आहे आणि ही खसखस पसरून घ्यायची आहे. अनारसं थापताना हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग अनारसं थापून घ्यायचं, म्हणजे काय होतं अनारसं हाताला चिटकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकताय जाळीदार अनारशी बनवायची आहे म्हणून मी पातळ थापून घेतलेली आहे आणि त्याला दोन्ही बाजूने आपल्याला खसखस लावून घ्यायची. आता तळताना कोणती काळजी घ्यायची आहे तर तेल आपल्याला अगदीच असं धूर निघेल असं एवढं गरम करायचं नाही, तर आपल्याला तेल मीडियम गरम करायचं आणि मीडियम तेलामध्ये मीडियम गॅसवरती अनारसे आपल्याला तळून घ्यायचे, कारण का गूळ घातल्यामुळे जर तुम्ही तेल जास्त तापलेलं असेल, गॅस मोठा ठेवलेला असेल तर अनारसे फक्त तुम्हाला वरून तळल्यासारखे दिसेल, पण पीठ आतमध्ये कच्चं असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनारशाला जाळी अजिबात पडणार नाही, म्हणून मीडियम गॅसवरती मीडियम तापलेल्या तेलामध्ये आपल्याला ही अनारशी तळून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान त्याला जाळी पडलेली आहे आणि कुरकुरीतपणा त्यामध्ये आलेला आहे. तेलामध्ये अनारसं घालण्याची आणखी एक टिप मी तुम्हाला सांगते. आपण शक्यतो दोनच अनारसे तुम्ही तेलामध्ये घालत जा, पण जेव्हा आपण पहिलं अनारसं तेलामध्ये सोडतो ते वरती तळून आलं की मग आपल्याला दुसरं अनारसं सोडायचं. म्हणजे काय होतं, अनारसे एकमेकांना चिटकत अजिबात नाही. आणि तेलातनं अनारसं बाहेर काढताना गॅस थोडासा मोठा करायचा, तेल थोडंसं तापून द्यायचं आणि मग तेलातनं अनारशी बाहेर काढून घ्यायची. म्हणजे काय होतं, अनारशी जास्त तेलकट होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता जेवढं तुम्हाला अनारशी पाहिजे तेवढी तुम्ही इथे तळून घेऊ शकता. तर इथे दुसरी बॅच आपली तळून तयार झालेली आहे. आता आपण तिसरी बॅच इथे तळायला घेतोय. अनारशी तेलामध्ये विरघळत नाहीये, एकमेकांना चिटकत नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनारशांना छान अशी जाळी तयार होतात ते. तर या पद्धतीने आपण इथे गौरांच्या फराळासाठी अनारशी इथे बनवून घेतलेली आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तांदूळ रेशनचं घ्या किंवा दुसरं कोणतं घेतलं तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदूळ घ्यायचं नाही. तांदूळ तीन दिवस भिजायला ठेवायचं, दिवस रात्र रोज त्याचं पाणी बदलायचं, पीठ बनवायचं, पीठ बनवल्याच्या नंतरनं सुद्धा दोन दिवस पीठ भिजायला ठेवायचं आणि तिसऱ्या दिवशी अनारशी बनवायला घ्यायची. म्हणजे एकंदरीत अनारशी बनवायला आपल्याला इथे पाच ते सहा दिवस एवढा वेळ द्यायला लागतो. तर इथे बघू शकता छान जाळीदार कुरकुरीत अशी आपली अनारशी इथे बनवून तयार झालेली. रेसिपी एकदम साधी सोपी सांगितलेली आहे. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून.